स्नेहधर्मी गुरुवर्यांना मानाची वंदना बीबी केंद्र शाळा समूहाच्या वतीनं. सेवानिवृत्ती दिनी लाख लाख शुभेच्छा. ज्या ज्या अपेक्षिल्या त्या पूर्ण होत इच्छा. भावी आयुष्य आणि प्रगतीसाठी मनापासून शुभेच्छा. समाजाच्या अस्मितेचा अहंकार बनलेल्या तडफदार गुरुवर्यांना श्री सत्यवान शीला आबासाहेब शिंदे यांना शुभेच्छा. स्नेही जिवलगांच्या बीबी केंद्र शाळा समूहाच्या. आणि यानंतर मान्यवर डॉक्टर अभिजीत जाधव आपल्या निवृत्तीविषयक चिंतनाला शब्दरूप देतील. मी त्यांना विनंती करतो, आपण स्नेहधर्मी गुरुवर्य श्री सत्यवान शीला आबासाहेब शिंदे यांना यशचिंतन शुभचिंतन करावं. डॉक्टर अभिजीत जाधव यांनी. महसूल प्रशासन सेवेत लोककल्याणकारी सद्भाव पेरणारे आदरणीय डॉक्टर अभिजीत जाधव.
सर्वच उपस्थित मान्यवर आणि समोरच्या शिक्षक मंडळी, बंधू भगिनी आणि सरांचे जे काही रिलेटिव्ह असतील, सत्यवान शिंदे सरांना सेवानिवृत्तीच्या ह्या सोहळ्यानिमित्त सेवानिवृत्तीच्या आयुष्यासाठी मी सर्वप्रथम शुभेच्छा देतो. मला अन्य एका कार्यक्रमाला जायचं असल्यामुळे मी अगदी दोनच शब्दात बोलतो. सेवानिवृत्तीनंतरचं आयुष्य म्हणजे आता खरं म्हणजे सर घरच्यांची कदाचित उद्यापासून कटकट चालू होईल की आता इतके दिवस म्हणजे तुम्ही शाळेत जात होता, पाच सहा तास, समजा काय आठ तास असतील, जे काय असेल ते शाळेच्या कामात जात होते. आता तुम्ही घरात थांबणार आहे, तर ते घरात थांबल्यामुळं कदाचित घरच्यांची कटकट की कारण इतकी वर्ष सवय नसते, बरे माणूस बाहेर जात असतो म्हणजे कामाला म्हणा, आणि अचानक आता माणूस घरात बसायला लागला. तुम्हालाही ते सवयीचं अंगीवळणी पडायला वेळ जाईल, घरच्यांनाही अंगवळणी पडायला वेळ जाईल, परंतु या पुढच्या आयुष्यात महत्त्वाचं आहे ते आपलं आरोग्य, हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे बाकी कुटुंबासोबत वेळ घालवणं ह्याच्यातून आनंद निश्चितच मिळतो, परंतु जे काही उतरत्या वयासोबत ज्या काही आजार आपल्या म्हणजे एक जोडीदार म्हणूनच सोबत येतात उतरत्या वयातला, तर त्याच्याबाबत अतिशय म्हणजे स- काळजी घेणं म्हणजे कुटुंबियांनी तर घेतलीच पाहिजे, परंतु स्वतः देखील आपलं आरोग्य जपणं, मग भले ते गुडघ्याचे विकार असतील किंवा एखादा ब्लड प्रेशर, शुगरसारखे आजार असतील, तर ते ह्या वयामध्ये होऊ नयेत किंवा असतील तर ते कसे नियंत्रणात राहतील, ह्याच्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त प्रयत्न करणं आवश्यक आहे. मी सांगितल्याप्रमाणे मी पुन्हा एकदा शिंदे सरांना शुभेच्छा देतो. परत निश्चितच आपल्याला वेळ देऊन आपण अगत्याने मला या ठिकाणी एवढं बोलवलं. मला अन्य एका कार्यक्रमाला जायचं असल्यामुळे मी सगळ्यांना इथंच आभार मानून सर्वांचे आणि पुन्हा एकदा सरांना शुभेच्छा देऊन थांबतो. Thank you.